सप्तशृंगीगड रोपवे परिसरात न्यायालयीन आदेशाला हरताळ, अतिक्रमण कायम, बेकायदेशीर भाडेवसुली सुरूच. सप्तशृंगीगड रोपवे परिसरात न्यायालयीन आदेशांची उघडपणे पायमल्ली होत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. रोपवे परिसरात केवळ वीस अधिकृत गाळ्यांना स्टॉलची परवानगी असताना त्यापेक्षा कितीतरी अधिक गाळे बेकायदेशीररित्या सुरू असल्याचे स्पष्ट झाले आहे. या गाळ्यांना न्यायालयाने अतिक्रमण ठरवत तातडीने हटवण्याचे आदेश दिले असतानाही सुयोग गुरबक्सानी फ्युनिक्युलर रोपवे लिमिटेडकडून या आदेशांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप होत आहे. न्यायालयाचा स्पष्ट निकाल असतानाही संबंधित गाळेधारकांकडून भाडे वसुली सुरूच असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सुरुवातीला ऑनलाईन पद्धतीने भाडे आकारले जात होते, मात्र आता थेट रोख स्वरूपात भाडे वसुली केली जात असल्याने संपूर्ण प्रकार संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. यामुळे न्यायालयीन आदेशांना अक्षरशः केराची टोपली दाखवली जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाने पीडब्ल्यूडी रोपवे प्रशासनाला स्पष्ट शब्दात अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिले आहेत. विभागाने पाठवलेल्या पत्रात सहदिवाणी न्यायाधीशांनी गाळेधारकांचा दावा स्पष्टपणे फेटाळल्याचे नमूद करण्यात आले आहे. मात्र हा निकाल आजतागायत सार्वजनिक बांधकाम विभागास हेतुपुरस्सरपणे उपलब्ध करून दिलेला नाही, अशी गंभीर बाबही पत्रात अधोरेखित करण्यात आली आहे. तसेच बीओटी प्रकल्पाशी संबंधित दैनंदिन घडामोडी, न्यायालयीन दावे आणि महत्त्वाच्या बाबी शासनाला वेळेवर कळवणे बंधनकारक असताना रोपवे प्रशासनाकडून यावर याकडे वारंवार दुर्लक्ष होत असल्याचेही नमूद करण्यात आले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पत्रानुसार मूळ मंजूर नकाशे व आराखड्यांव्यतिरिक्त उभारण्यात आलेले सर्व अतिरिक्त गाळे अतिक्रमण ठरतात व ते वीस जून दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्णतः हटवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अन्यथा भविष्यात गंभीर प्रशासकीय व कायदेशीर गुंतागुंत निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मात्र इतके स्पष्ट आदेश असूनही रोपवे प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे आता नागरिकांकडून तीव्र प्रश्न उपस्थित होत आहेत. न्यायालयीन आदेशांची अंमलबजावणी नेमकी कोण करणार? अतिक्रमण हटवण्याची कारवाई कधी होणार आणि बेकायदेशीर भाडेवसुलीला पाठीशी घालणाऱ्यांवर कारवाई होणार का, असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे. सप्तशृंगी गडासारख्या पवित्र व पर्यटनदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी सुरू असलेल्या या प्रकारामुळे प्रशासनाच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून शासन यावर नेमकी कोणती कारवाई करते याकडे भाविकांसह नागरिकांचे लक्ष लागले आहे.